सन सतराशे वीस. पेशव्याच्या गादीवर नुकताच बसलेला वीस वर्षांचा तरुण बाजीराव. गादीवर बसताच त्याला जाणवलं, शत्रूंची घेराबंदी टाळून चालणार नाही, उलट त्यांच्यावर पहिली धडक द्यावी लागेल. सगळ्यात मोठा शत्रू होता हैदराबादचा निजाम. मुघल साम्राज्य कमकुवत झालं होतं, पण निजाम अद्यापही ताकदीचा होता. दक्षिणेवर वर्चस्व मिळवायचं असेल तर त्याला आवर घालणं आवश्यक होतं. दरबारातल्या पहिल्याच बैठकीत बाजीराव ठामपणे म्हणाला, शत्रू आपल्या दारात येईपर्यंत थांबायचं नाही, आपणच त्याच्या दारी जाऊन धडक द्यायची. छत्रपती शाहू महाराजांनी या तरुणाच्या डोळ्यातली ज्वाला पाहिली आणि परवानगी दिली. निजामाने पाटूरच्या मैदानावर आपलं जवळजवळ अर्धा लाखाचं सैन्य उभं केलं होतं. मोठमोठ्या तोफा, रथ, हत्ती, उंट आणि भारी पायदळ सगळं सुसज्ज होतं. त्याला खात्री होती की एवढ्या मोठ्या फौजेपुढे मराठ्यांचा निभाव लागणार नाही. पण बाजीराव वेगळाच विचार घेऊन रणांगणात उतरला होता. त्याने मोठी फौज जमवली नाही, तर त्याने निवड केली फक्त चपळ, वेगवान आणि रणकौशल्यात निपुण अशा घोडदळाची. संख्या नाही, तर वेग हेच त्याचं खरं शस्त्र होतं. लढाई सुरू झाली. निजामाचं सैन्य ताठ उभं होतं. पण अचानक एका बाजूने मराठ्यांचं घोडदळ येऊन धडकलं. वीज कडाडल्यासारखा आवाज झाला. निजामाचे सैनिक घाबरले. तेवढ्यात बाजीरावाने मागे हटायचा आदेश दिला. निजामाच्या फौजेला वाटलं की मराठे पळाले, पण नाही. क्षणातच दुसऱ्या बाजूने घोडदळाची आणखी एक धडक बसली. पुन्हा गोंधळ, पुन्हा भीती. अशा प्रकारे सतत धडक, मागे हटणं, पुन्हा नवीन बाजूने हल्ला. निजामाचं सैन्य गोंधळलं. त्यांना कळत नव्हतं की खरा हल्ला कुठून होतोय. निजामाचा डंका फुंकणारा तोफा घेऊन बसला होता, पण मराठ्यांचं घोडदळ इतकं वेगवान होतं की तोफ गोळे मारण्याआधीच ते नाहीसे व्हायचे. निजाम बघतच राहिला. त्याचं सैन्य थकून चूर झालं आणि बाजीरावाचं घोडदळ अजूनही वाऱ्यासारखं धावत होतं. मराठा घोडदळाने निजामाच्या छावणीत धुमाकूळ घातला. त्यामुळे निजामाला माघार घ्यावीच लागली. या लढाईत बाजीरावाने दाखवून दिलं की रणभूमीवर संख्या नाही, तर बुद्धिमत्ता आणि वेग जिंकतो. निजामासारख्या पराक्रमी सुलतानाला गारद करून बाजीरावाने मराठा साम्राज्याची ताकद पुन्हा सिद्ध केली. ही लढाई फार मोठी नव्हती, पण तिचं महत्त्व खूप मोठं होतं. पहिल्याच लढाईत बाजीरावाने दाखवलं, तो फक्त नावाचा पेशवा नाही, तर रणांगणावरचा खरा सरदार आहे. पाटूरची ही छोटी पण निर्णायक चकमक बाजीरावासाठी पायरी ठरली. ही होती पहिली धडक. आता पुढे त्याचं घोडदळ संपूर्ण दख्खन हादरवणार होतं. पुढच्या भागात पाहूया रणनीतीचा पाया, बाजीरावाचं छापामार घोडदळ आणि विजयी धोरण.